मानव जन्म परमेश्वर प्राप्तीसाठी असतो. त्या परमेश्वर अवस्थेला जाणणे हा मानवाचा अधिकार आहे. त्या परमतत्वास जाणून घेण्यासाठी अध्यात्म साधना करणे आवश्यक असते. अध्यात्म साधनेचे प्रमुख चार मार्ग शास्त्रात सांगितलेले आहे. भक्ती मार्ग, कर्ममार्ग, ज्ञान मार्ग, राजमार्ग असे ते आहेत. परमेश्वर प्राप्तीसाठी तुम्ही कुठल्याही मार्गाने जा, तेथे ध्यानाला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे प्रत्येक अध्यात्ममार्गी साधकाने ध्यान करणे आवश्यक आहे. ध्यानाने मनाची शक्ती विलक्षण स्वरूपात वाढीस लागते असा सर्व साधकांचा अनुभव आहे. स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस नेहमी ध्यानावस्थेत असत, म्हणून काली माता त्यांना प्रसन्न होऊन दर्शन द्यायची. यावरून आपल्या लक्षात आले असेलच की परमेश्वर दर्शनाकरिता ध्यान किती महत्त्वाचे आहे. ध्यानामुळे साधकाचा परमेश्वर प्राप्तीचा उद्देश साध्य होण्यास उपयुक्त होते. योगी मनोहर हे निर्विकल्प समाधी अवस्था प्राप्त केलेले महान योगी होत. त्यांना महाराज, बुवा, बाबा वगैरे म्हटलेलं आवडत नसे, म्हणून आम्ही सर्व साधक त्यांना प्रेमाने काकाजी म्हणत असत. काकाजी आपल्या व्याख्यानामध्ये ध्यानाला किती महत्त्व आहे हे सांगायचे. परमपूज्य काकाजींच्या व्याख्यानातील ध्यानाचे महत्त्व सांगणारा त्यांच्या आवाजातला आज एक भाग आपण पाहू.
यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान श्रेष्ठ गोष्ट आहे. ध्य आन, आन मीन्स टू ब्रिंग. ध्येय म्हणजे आराध्य जे प्राप्त करायचं आहे ते आपल्यात आणणे, याला म्हटलं ध्यान. सर्व शरीरेषु चैतन्यम एकाग्रम इति ध्यानम. सर्व शरीरामध्ये जे चैतन्य असेल, चेतना असेल, एनर्जी, जे काही नाव द्यायचं ते एकाग्र करा एका विषयावर, सगळं प्राप्त होऊन जाईल. याला म्हटलं ध्यान. म्हणून वैदिक परंपरेमध्ये ध्यानाला फार महत्त्व आहे. भक्ती मार्गातही ध्यानाला महत्त्व आहे. परंतु दुर्दैवाने भक्तिमार्गी माणसं ध्यानाकडे लक्षच देत नाही. ध्यानाकडे प्रथम लक्ष दिलं पाहिजे भक्ती मार्गामध्ये. समजा तुमची देवता राम आहे, रामाची तुम्हाला आराधना करायची आहे, भक्ती करायची आहे, तर त्या देवतेचं आपण स्तोत्र म्हणतो, म्हणजे देवतेची स्तुती करतो. ज्या स्तुतीमुळे आपलं रक्षण होतं म्हणून त्याला नाव दिलं स्तोत्र. त्र म्हणजे रक्षण होणे, त्र म्हणजे रक्षण होणे. परमेश्वराची स्तुती, जो आपला परमेश्वर असेल देवता, त्याची स्तुती करायची मनापासून, लेक्चरबाजी नाही, मनापासून, आपलं रक्षण होईल म्हणून त्याला स्तोत्र म्हटलं आहे. समजा आपण रामाचे उपासक आहोत, रामरक्षा म्हणतो आपण. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रम मंत्रस्य बुधकौशिक ऋषीः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंद सगळं वर्णन केलं आहे. सीतारामचंद्रो देवता, ह्या देवता आहेत स्तोत्राच्या. अनुष्टुप छंद म्हटलं आहे. श्रीरामरक्षा स्तोत्रम जपे विनियोग. आता रामरक्षा स्तोत्र मी सुरू करतो. प्रथम काय सांगितलं आहे? अथ ध्यानम. प्रथम ध्यान करा रामाचं, मग स्तोत्र सुरू करा. आपण हे करत नाही. भक्तिमार्गी लोक त्यांची जी इष्टदेवता असेल त्याचं ध्यानच करीत नाही, बरोबर नाही. प्राप्त होईल मग? नाही प्राप्त होणार. संपूर्ण तिथे एक चित्त करा, निश्चितपणे तुम्हाला परमेश्वराचं दर्शन होईल. परमेश्वराचं दर्शन घेण्याचा अधिकार आहे मानवाचा. मानवाचा जन्म त्याच्यासाठीच आहे. म्हणून प्रकृतीने मानवाचं शरीर मोठ्या खुबीनं तयार केलेलं आहे. सगळ्यात कमी आहार मानवाला लागतो. माई मुठी मिले, बस एक मूठभर अन्न असेल ना, योग्याला पर्याप्त आहे ते. उगीच आपण काही वेळा जास्त खातो. मूठभर अन्न अगदी परिपूर्ण आहे, 24 तास राहू शकतो. माई मुठी मिले, मूठभर अन्न पर्याप्त. म्हणून माणसाचं पोट सगळ्यात कमी आहे. बाकी जनावरांचे पोटच पोट आहे, त्यांचं शरीर म्हणजे पोटच पोट. गाय पोटच आहे. एका ठिकाणी चारा असेल, गवत असेल, ते संपलं की दुसरीकडे जाण्याकरता मग पाय दिले. वाघ, सिंह पोटच पोट, दिवसभर खात राहा आणि खाता खाता मरा. कशा करता आपण आलो त्यांना माहीत नाही. They know nothing about it. मानवाला प्रकृतीने लहानात लहान पोट दिलं आहे. मानवा, तुझ्या शरीराचं पोषण होण्याकरता तुला जास्त कष्ट करण्याची आवश्यकता नाही. थोडक्यात तुझं रक्षण होईल शरीराचं. पण एवढा मोठा मेंदू दिला आहे मानवाला. मोठा मेंदू, सगळ्यात जास्त मोठा मेंदू मानवाचा आहे जगात. हत्ती एवढा मोठा आहे, एवढं मोठं त्याचं मुंड असतं, पण मेंदू किती आहे हत्याला? एवढंच आहे. मी विज्ञानाचा विद्यार्थी आहे. एवढंसं the elephant has got only such a meagre brain. मानवाला मोठा मेंदू दिला कशा करता? प्रकृतीने मानवाला तयार केला. मानवा, कमीत कमी घे तू प्रकृतीपासून आणि जास्तीत जास्त आपल्या बुद्धीने जगाला दे. स्वतःला ओळख आणि जगाचाही उद्धार कर. याच्याकरता मानव जन्म आहे. धर्माच्या नावावर माना कापण्याकरता मानव जन्म नाही आहे. म्हणून ध्यान त्याच्याकरता आहे. ध्येय आन, जिथे जायचं आहे त्याकडे आपण स्वतः जायचं. हा मार्ग.